गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा इंग्रजी विषयासंदर्भात जी तृतीय भाषा आहे English, हिचे 25 प्रश्न पाहणार आहोत. 25 प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, 1 ते 25 प्रश्न. हा चौथा सराव पेपर आहे. कितवा सराव पेपर आहे? चौथा, सराव क्रमांक चौथा. यातील आपल्याला पेपर प्रश्न सोडवायचे आहेत. 27/7/2024 ला 27 जुलैला हा पेपर झाला, मुलांना दिला होता जिल्हा परिषद अहमदनगर यांनी सराव पेपर म्हणून मिशन आरंभ अंतर्गत हा पेपर दिलाय. यातील 25 प्रश्नाला आपण सुरुवात करू. ठीक आहे, तुम्ही झूम करून व्हिडिओ बघू शकता. आपण सर्व प्रश्नांना सुरुवात करू. तुम्ही याच्या आधी मराठीचे झालेले प्रश्न बघितले नसतील तर ते अवश्य बघा. चला, पहिला प्रश्न आहे, find the hidden letter in the given picture. बघा, या प्रश्नांमध्ये अवघड काय आहे? प्रश्न अवघड नाही, प्रश्नांमध्ये तुम्हाला प्रश्न वाचता यायला हवा. ज्याला प्रश्न वाचता आला ना त्याला उत्तर सहज सापडणार आहे. प्रश्न व्यवस्थित वाचा, त्यातले अवघड शब्द लिहून काढा. यामध्ये काय दिलं बघा, फाइंड the hidden letter. आता हिडन म्हणजे काय हो? हिडन, हिडन म्हणजे लपलेले, लपलेले, लपलेले शब्द किंवा लपलेले अक्षर. लेटर म्हणजे काय? अक्षर. लपलेलं अक्षर शोधा. आता बघा बरं, प्रश्न समजला म्हणजे तुम्हाला लवकर उत्तर येणार. काय आहे याच्यामध्ये? कोणतं अक्षर लपलेलं आहे? असं आणि असं केलं तर डब्ल्यू. इथं सुद्धा कोणतं अक्षर लपलेलं आहे? डब्ल्यू. ओके, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर 1 आहे. ठीक आहे, चला दुसरं बघू. Put the names of the animals in alphabetical order. Put the name of the animal in alphabetical order. आता इथं अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे काय? त्यांनी ॲनिमल्सची नावं दिलीत बघा, ह्या सगळ्या पर्यायामध्ये ॲनिमल्सची नावं आहेत, ती आद्याक्षरानुसार लावा असं म्हटलंय. आद्याक्षरानुसार लावा म्हणजे काय? म्हणजेच अल्फाबेटिकली लावा, म्हणजेच ABCD नुसार. मी आता इथे ABCD लिहितो. ठीक आहे, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. Okay, ठीक आहे, मी सगळी ABCD मुद्दाम लिहिली कारण ते समजून सांगायला सोपं पडेल. आता बघा, इथं पर्याय दिले आपल्याला, मंकी आहे, स्क्विरल आहे, फिश आहे, लायन आणि टायगर. पाच पाच ॲनिमल दिलेले आहेत. मग याच्यामध्ये पहिलं अक्षर कोणतं येणार आहे? आपण यातलेच बघू आता. ठीक आहे, आणि लावून घेऊ, ह्याच्यावर फोकस करू. पहिलं अक्षर कोणतं येईल?
एम येईल, एस येईल का फिश येईल? हा, हे बघा, एफ आणि एल हे सुरुवातीला येतात. बघा बरं, एफ आणि एल, एफ आणि एल कडे सुरुवातीला बघा, एफ आणि एल. ओके, म्हणजे आधी कोणता येतोय? एफ येतोय. मग एफ जर आधी आला तर आपल्याला आधी लिहावं लागेल फिश. काय लिहावं लागेल? फिश. त्याच्यानंतर एल येतो म्हटल्यानंतर मग लिहावं लागेल लायन. म्हणजे काय, आपण आद्याक्षरानुसार अक्षर लिहित आहोत. ओके, आधी लिहिला फिश, मग लिहिला लायन. मग आता याच्यातले हे दोन झाले, मग काय बघा एम एस, बघा एम आणि एस मध्ये हो, नंतर एल नंतर एम आहे. म्हणजे मग आपण लिहिणार मंकी. काय लिहिणार? Monkey, MONKEY. यात शक्यतो पूर्ण लिहूनच घेत चला. आणि नंतर टी कुठे येते? एस आणि टी, म्हणजे एस आधी येणार आणि टी नंतर येणार, म्हणजे स्क्विरल याच्या नंतर येणार. काय येणार? स्क्विरल. स्क्विरल येणार आणि शेवटी येणार टायगर. आता तुम्ही ऑप्शन चेक करू शकता, फिश, लायन, मंकी, स्क्विरल आणि टायगर. काय येतंय बघा बरं, fish, lion, squirrel, this one, fish, lion, monkey, squirrel, tiger. पर्याय क्रमांक 4 आले लक्षात. म्हणजेच एबीसीडी नुसार तुम्हाला ज्यावेळी विचारलं जाईल put the names of animals alphabetical order, जिथं जिथं प्रश्न येईल ना अल्फाबेटिकल ऑर्डरचा, अल्फाबेटिकल ऑर्डर तुमच्या हातचे मार्क आहेत अल्फाबेटिकल ऑर्डर, आणि मजा येते हो अल्फाबेटिकल ऑर्डर. ओके, किंवा एखाद्या वेळी विचारेल इन्क्रीजिंग ऑर्डर, डिक्रीजिंग ऑर्डर. ठीक आहे, मग अशा याच्यामध्ये हा वाढत जाणारी संख्या गणितात विचारतात ना, इन्क्रीजिंग ऑर्डर, डिक्रीजिंग ऑर्डर म्हणजे खाली जाणारी, इन्क्रीजिंग वाढत जाणारी. स्पेलिंग वर लक्ष देत चला, आद्याक्षरानुसार आपण शब्द लावलेत. पुढचा प्रश्न बघू, तिसरा प्रश्न, fill the missing letter to find word with given clue. Clue शब्द बघा, CLU, clue म्हणजे काय तर संकेत. संकेत काय? दिलेल्या संकेतानुसार योग्य शब्द भरा. पिकॉक, प्रश्न वाचता यायला, is our, peacock is our, peacock म्हणजे मोर, मोर आपला, बर्ड काय, मोर आपला bird, more, peacock is our dash dash bird. आता यातला एक एक शब्द तुम्ही भरून बघू शकता. ए जी ओ ॲगो हा जर टाकला तर ए बसेल, ए इथं बसेल ए, पण जी टाकला तर होत नाही. मग ओच तर काय ओ बसेल, समजा नॅशनलला ओ बसतो, ठीक आहे. पण मग आता हे टाकून बघू, ए ए बघा बरं, हा टाकून बघू आपण. ए टाकू, ओ टाकू आणि परत ए टाकू. काय शब्द होतोय? NATIONAL, national. National. Peacock is our national animal म्हणजे काय? राष्ट्रीय पक्षी आहे. राष्ट्रीय बर्ड, पक्षी. ठीक आहे, राष्ट्रीय पक्षी. पिकॉक म्हणजे मोर आपला राष्ट्रीय पक्षी आहे. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. ओके, चला पुढचं बघू. Select the missing letter from the option to complete crossword puzzle. This is a crossword puzzle. आपण याच्यावर दोन भाग बनवलेले आहेत, सॉल्व्हिंग the puzzles किंवा सॉल्व्हिंग the riddles नावाने. दोन्ही भाग परत बघा आहेत ते. आता याच्यामध्ये शब्द स्पेलिंग नुसार तयार करायला शिका. बी टाकून बघा, इकडे बॅट होतो पण इकडे बँडल होतो, बँडल चालणार नाही. आर टाकला तर इकडे रॅट होतो पण इकडे रँडल नाही. डब्ल्यू टाकला तर वॅट पण वँडल नाही. मग सी टाकला तर होतोय कॅट आणि candle. C is the option, correct option. Okay, fourth number option is correct. ठीक आहे, चला now we will look the fifth question. पाचवा प्रश्न बघू. इफ बस, बसच्या पुढे दोन पॉइंट दिलेले आहेत, म्हणजे बसला जर बस स्टॉप असेल तर काय दिलंय हो? ट्रेन. ट्रेनला काय असेल? बस स्टॉपला बस, तर ट्रेनला स्टँड नाही, क्यू नाही, रेल्वे स्टेशन असेल. काय असेल? रेल्वे स्टेशन. ठीक आहे, आन्सर नंबर 3 आले लक्षात? सोपा प्रश्न होता. चला पुढचं बघू. ओके, पुढचं select the incorrect action word. इथं करेक्ट नाही, इनकरेक्ट ऍक्शन वर्ड विचारला, चुकीचा कृती असणारा शब्द बघा, ज्यामध्ये कृती आहेत. ऍक्शन वर्ड्स कसे असतात? Play, write, read, draw, jump, run, आहे की नाही? These are action words. Then मग इथं बघा, catch is action word, write is action word, jump is action word, wrist is not action word. Not action word हा नाही, हा एक सिंपल साधा शब्द आहे. रिस्ट म्हणजे मनगट, त्याच्यामुळे हा नाहीये. म्हणजे आपलं जे उत्तर आहे ते हेच आहे, कारण त्यांनी आपल्याला सांगितलं find out not action word. Okay, चला पुढचं बघू. सातवं, if tongue taste. टंग म्हणजे काय हो? कोण सांगतंय? TONGUE. Tongue means what? It is our body part. तो आपला बॉडीचा पार्ट आहे. कोणता? It is our tasting organ.
किंवा फाय सेन्सरी ऑर्गन मधला आहे. आईज, नोज, स्किन, इयर, बरोबर ना, आणि टंग, फाय सेन्सरी ऑर्गन त्याच्यामधला आहे. टंग म्हणजे जीभ. ठीक आहे. मग जर टंग म्हणजे जीभ असेल, जीभ जर टेस्ट करते तर नोज साठी काय? वॉच, ब्रीद आणि ईट नाही. नोज साठी स्मेल. कारण काय आहे? चव घेणे, बरोबर. जर जिभीचं काम चव घेणे आहे तर नाकाचं काम वास घेणे आहे. ठीक आहे. पुढचं आठवं, select the rhyming word to the given group of words. Select the rhyming word म्हणजे काय? यमक जुळविणारा शब्द शोधा. बघा बरं याच्यासाठी काय दिलाय शब्द? नट. नट म्हणजे काय? NUT nut. बी. कॅश्यू नट म्हणजे काय? काजूची बी. कट. कट म्हणजे काय? कापणे, तुकडा करणे. हट, HUT हट, झोपडी. शट, बंद करणे. पुढे मग काय आहे? खूप सोपा प्रश्न, त्याला समान यमक जुळवणारा बट. ओके, सोपा प्रश्न होता. पुढचं, find the odd term. Odd term, वेगळी वेगळी टर्म शोधा. Moon spoon, moon spoon noon, वेगळी आहे. सो मून म्हणजे काय? चंद्र. स्पून म्हणजे काय? चमचा. नून म्हणजे काय? आफ्टरनूनच्या याच्यातला. त्याच्यानंतर सो म्हणजे काय? पेरणे, SOW. Okay, पुढचं बघू. म्हणजे वेगळं उत्तर होतं, ऑड टर्म होती सो. नववं, choose the correct alternative. Choose the correct alternative. Choose alternative correct शोधा. काय करा अल्टरनेटिव्ह काय correct? Huge big. Huge big. आता हे सगळे अपोजिट शब्द असले पाहिजे. ह्यूज म्हणजे पण मोठा आणि बिग म्हणजे पण मोठा, हा होणार नाही. बिग अँड स्मॉल हा होऊ शकतो. पुढे फॅटी अँड स्ट्रॉंग. फॅटी म्हणजे जाड, स्ट्रॉंग म्हणजे पुन्हा जाड होईल, हा पण होणार नाही. शायनी अँड टिंग हा पण नाही. म्हणजे योग्य असणारा अँटोनिम अपोजिट वर्ड कोणता आहे? दहाव्याचा. ओके, 3 नंबरचा पर्याय. ठीक आहे, बरोबर, बिग अँड स्मॉल. चलो पुढचं बघू. Choose the correct related word for cricket. क्रिकेटशी related word कोणता आहे? कोणता आहे? मग choose the correct related word for cricket. क्रिकेटशी related word काय? सोपा प्रश्न आहे. हेट नाही. मार्बल म्हणजे काय? हेट म्हणजे काय?
चुकीचा शब्द. ठीक आहे. मार्बल म्हणजे काय? मार्बल म्हणजे गोट्या. त्यानंतर हॉकी स्टिक तो क्रिकेटशी रिलेटेड नाही, मार्बल रिलेटेड नाही. याला काय आहे? याचं वाचन करून बघा. स्टंप. स्टंप म्हणजे काय? यष्टी. स्टंपला मराठीतून शब्द काय आहे? यष्टी. यष्टी म्हणजे काय? यष्टीच्या मागे तो रक्षक असतो की नाही, दोन तीन दांडे असतात, स्टंप असतात, स्टंपच्या मागे बॅट्समनच्या मागे असतो यष्टी रक्षक, विकेट कीपर. ठीक आहे, म्हणजे स्टंप म्हणजे यष्टी. पुढचं, Write the opposite word given for old. Write the opposite word for the given word old. Old ला अपोजिट वर्ड काय? सोपा प्रश्न आहे. तुम्हाला अपोजिट वर्डचे आपण व्हिडिओ केलेले आहेत, त्या व्यतिरिक्त आणखी खूप शब्द वाचा. ठीक आहे, खूप शब्द वाचा. काय अपोजिट वर्ड आहे राईट साठी? न्यू नाही, फ्यू नाही, ड्यू नाही, मग NEW, NEW spelling बघा. न्यू, न्यू म्हणजे काय? नवीन. ठीक आहे, त्याच्या उलट जुना. ओके, ठीक आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आपलं तिसरं आहे. पुढचं बघू. Find the hidden word for radish. Find the hidden word for radish. रॅडिशला hidden word काय आहे? रॅडिश म्हणजे काय? मुळा. मग मुळ्याला हिडन वर्ड काय आहे त्याच्यामध्ये? डिश. रॅड नाही, शीड नाही, आरडिश नाही, डिश. त्याच्यामध्ये ह्या शब्दाचं काय करायचंय, या रॅडिशचं त्याचे तुकडे करून बघा, ग्रुप करून. आता इथं रेडिश असतं तर झाला असता रेडिश, पण रेडिश हा अर्थ पूर्ण होत नाही. याच्यामध्ये रेड शब्द आपल्याला सापडला असता. ठीक आहे, पण असा नाही, याच्यात फक्त डिश हा शब्द सापडतो. ओके, ब्रेकडाऊन करून करायचं. पुढचं बघू. If has not, जर इफ जर हॅज नॉटचं हॅजंट असेल, ह्याला काय म्हणतात? संक्षिप्त रूप. हा? संक्षिप्त रूप जे आहे ते याच्यामध्ये हॅज नॉटचं जर हॅजंट असेल तर did नॉटचं काय असेल? आपण याच्यावरती कॉन्ट्राडिक्शन जे आहेत ते तयार करताना केलेलं आहे. संक्षिप्त रूपावर कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स म्हणून आपण एक व्हिडिओ केलेला आहे, छान आहे, तुम्ही अवश्य बघा, त्यात सविस्तर घेतलेला आहे. मग डिडंट याच्यामध्ये इथं काय हे बरोबर येईल, इथं डिडंट मध्ये अपॉस्ट्रॉफी नाही, इथं डिडींट ते पण नाही, did not पण नाही, हे पण नाही, म्हणजे योग्य उत्तर त्याचं डिडंट आहे. कसं माहितीये का? बघा इथं हा जो डीड होता ना, हा डीड तसाच राहिला, या नॉट मधला हा ओ गेला आणि त्या ओच्या जागेवर अपॉस्ट्रॉफी आला, वरतून जी दांडी असते त्याला अपॉस्ट्रॉफी म्हणतात. ठीक आहे, डिडंट. ओके, पुढचं बघू.
Choose the correct alternative that is alphabetically first in the given list. Alphabetically first. बघा बरं, आता पुन्हा तुम्ही या प्रश्नाचं उत्तर काढताना काय करू शकता? ABCD लिहून घ्या आणि त्याच्यानंतर बघा, हे सगळे शब्द W चे आहेत, सगळे W चे आहेत. मग आता काय करायचं? जर प्रत्येक ऑप्शन मध्ये समान शब्द आले तर त्याच्या पुढचं अक्षर बघा, त्याच्या पुढे W A A A, हे बघा इथं दोन मध्ये ए आहे, म्हणजे ह्या दोघांमध्ये पहिला दुसरा पहा. Choose the correct alphabetic alternative with alphabetically first in the given list. कोण आहे याच्यामध्ये पहिला? पहिला कोण आहे? मग आता ह्या दोघांमध्ये आपल्याला शोधायचं आहे कोण आहे. मग WAT T नंतर येईल, पण वॉकचा L आधी येणार. काय येणार आहे? L आधी येणार. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? अल्फाबेटिकली फर्स्ट येणारा letter WALK, walk. Okay, walk म्हणजे चालणे. पुढचा जो प्रश्न आहे तो आहे 16वा. Select the odd term. Odd term म्हणजे काय? वेगळं पद, वेगळं अक्षर, वेगळं स्पेलिंग शोधा. बघा बरं, ऑड टर्म, रिस्ट म्हणजे मनगट, पाम म्हणजे तळहात, एल्बो म्हणजे कोपरा. मग मनगट, तळहात आणि कोपरा. आणि टस्क म्हणजे काय? टस्क म्हणजे काय हे सांगा. हे टस्क म्हणजे काय? सुळे. हे सुळे जसे हत्तीला असतात किंवा जो वाईल्ड बोर असतो ना, म्हणजे जंगली डुक्कर, त्याला जे दात वर येतात ना दोन्ही याच्यातून, त्याला म्हणतात टस्क. मग असे हे वेगळा शब्द आहे असं वाटतंय मला, बरोबर आहे? मला असं वाटतंय हाच वेगळा शब्द आहे. त्याचं कारणच ते बघा, हे जनरली हे आपल्या बॉडीला आहे. रिस्ट आपल्याकडे आहेत, पाम आपल्याकडे आहे आणि एल्बो आपल्याला आहे, पण टस्क मात्र वेगळ्या प्राण्यांसाठी आहे. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न आहे we breathe with. याचं उत्तर आपण घेतलं होतं 16व्याचा tusk. We breathe with, breathe म्हणजे काय? श्वास घेणे. काय स्पेलिंग आहे बघा बरं, BREATHE, breathe. We breathe with, आपण कशाने श्वास घेतो? डोळ्याने, eyes no, ear no, stomach पोटाने no. We breathe with our nose. किती जणांनी लिहिलेल्या प्रश्नांचं उत्तर बरोबर आलेलं आहे, शोध घ्या. ठीक आहे, नसेल तर प्रश्नपत्रिका सोडवा मग बघा. पुढचं बघू.
18वं, choose the sound of horse. हॉर्सचा sound कसा? ठीक आहे, याच्यावरतीही आपण प्रॅक्टिस सेटमध्ये दिलेला आहे हॉर्सचा साऊंड कसा आहे. ठीक आहे, कसा आहे हॉर्सचा साऊंड बघा. रोर हे तर लायनची गर्जना आहे, क्वॅक बदकाची आहे, मूड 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 मला सुद्धा माहित नाही. ठीक आहे, चेक करून सांगतो. नी हा मात्र हॉर्सचा आहे. NEIGH, NEIGH, knees म्हणजे घोडा जसा चित्कारतो की नाही, हा घोडा खिंकाळतो बघा, खिंकाळतो. नीज म्हणजे खिंकाळणे, खिंकाळणे. ठीक आहे, NEIGH. Okay, पुढचं बघू. ऍज बिझी ऍज. आता हा खूप मस्त छान घटक असतो तुलना करण्याचा. तुलना जेव्हा केली जाते ना तेव्हा काय करतात बघा, as fast as, as fast as, कशासारखा फास्ट? चित्ता, चित्ता. ठीक आहे, हा किंवा याला ओके. त्याच्यानंतर ऍज हेवी ऍज म्हणजे काय? ऍज स्ट्रॉंग ऍज एलिफंट, कसा स्ट्रॉंग आहे तसा. हा मग इथं काय ऍज बिझी ऍज, कोणासारखा बिझी हो? Ice, as busy as ice. Coal नाही, ग्रास नाही, बी. बी म्हणजे काय? What does it means bee? Bee म्हणजे काय सांगा. सॉरी, बी म्हणजे काय? बी म्हणजे माशी. कोणती माशी? मधमाशी. मग मधमाशी कामात व्यस्त असते का हो? हो, मधमाशी सतत काम करते. काम करी माशा असतात त्या खूप काम करतात. त्यामुळे मधमाशी सारखा बिझी असणं, बिझी म्हणजे सुद्धा काय होतंय? व्यस्त. बिझी म्हणजे कामात गुंग, कामात गुंग, कामात व्यस्त. ओके, पुढचं बघू. Choose the incorrect homophones. Choose incorrect homophones. चुकीचा होमोफोन शोधा. बघा बरं आता याच्यामध्ये चुकीचा होमोफोन, टेल, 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 हे तीनही उच्चार सेम आहे, टेल, टेल आणि टेल. पण हा जो आहे ना टिल आहे, हा काय, याचा उच्चार टेल आहे, याचा उच्चार टेल आहे, याचा उच्चार टेल आहे. ही टेल म्हणजे शेपटी, ही टेल म्हणजे गोष्ट किंवा दंतकथा. ठीक आहे, दंतकथा. त्यानंतर हे टेल म्हणजे सांगणे. पण हे टिल, टिल म्हणजे काय? पर्यंत, याचा अर्थ होतो पर्यंत. चारही अर्थ वही जवळ ठेवून लिहून काढा, कारण हे तुम्हाला याच्या हात एका वेळी हाताखालून जातील, सराव होईल ना. सांगू परीक्षेला तुमच्या वेळी हेच येऊ. ओके, पॉज करा, लिहून काढा. पुढचं घेऊ.
21, select the incorrect punctuation mark. याच्यावर आपण तीन व्हिडिओ, तीन पार्ट बनवलेले आहेत. इनकरेक्ट पंक्च्युएशन मार्क शोधा. How sweet, how sweet. आता याला काय आहे हो याच्यामध्ये? This is a exclamatory sentence. म्हणजे काय? हे एक उद्गारवाचक वाक्य आहे. उद्गारवाचक वाक्य आहे. हे एक उद्गारवाचक वाक्य आहे. मग जेव्हा भावना व्यक्त केल्या जातात, जेव्हा त्याच्यामध्ये इमोशन असतो, इमोशनली बाउंडेड सेंटेन्स असतो, that way we have to write a exclamatory mark. Full stop हा वाक्य संपताना येतो. क्वेश्चन मार्क क्वेश्चन असेल तर येतो, हा सुद्धा नाही, म्हणजे हे येईल. ओके, पुढचं बघू. Which day comes after Saturday? प्रश्न वाचता आला तर उत्तर खूप सोपं आहे. Which day comes after Saturday? Saturday नंतर कोणता दिवस येतो? I like that day. मला तो दिवस आवडतो. सॅटरडे नंतर माझ्या आवडीचा संडे येतो. Sunday is a holiday. Sunday कोणता डे आहे? हॉलिडे. तो माझ्या आवडीचा आहे. आणि मंडे कामाचा असतो, तो माझ्या आवडीचा नाही असं मी म्हणत नाही. ठीक आहे, ओके, चला पुढचं बघू. सॅटरडे खूप मजेचा असतो, पण सॅटरडे मध्ये असं वाटतं उद्या खूप सुट्टी आहे, उद्या आपण काय काय करू असं. Okay, which day comes between Monday and Wednesday? Which day comes between Wednesday and Monday? Monday आणि वेडनेसडेच्या मध्ये कोणता दिवस येतो? हा बघा बरं, मंडे आणि वेडनेसडेच्या मध्ये मला सुद्धा सापडत नाही. अवघड आहे काय? नाही, अवघड नाही, सोपं आहे. संडे येत नाही, थर्सडे येत नाही, सॅटरडे येत नाही, ट्युजडे येतो का? बघा बरं, ट्युजडे येतो का? येस, व्हेरी गुड, ट्युजडे येतो. तुमचं उत्तर बरोबर आहे, माझंही उत्तर बरोबर आहे. पुढचं बघू. हा, पुढचं बघू. Which ordinal comes after the second? Which ordinal? आता ऑर्डिनल आणि कार्डिनल नंबरवर आपण स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही अवश्य बघा. ऑर्डिनल म्हणजे काय? रांगेतल्या नंबरमध्ये ऑर्डिनल स्थान, त्याच्या स्थानानुसार येणारा नंबर कोणता? मग फर्स्ट येतो का? फर्स्ट नंतर सेकंड विचारलं त्यांनी. फर्स्ट नंतर कोणता येतो? फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ. हो, सेकंडला सेकंडच येणार ना. सेकंडला काय येणार? सेकंडच येणार. हे आफ्टर येते, आफ्टर हे चुकलेलं आहे. हे मी आधी जे सांगितलं हे चुकीचं आहे. ठीक आहे. Which ordinal comes after second? After म्हणजे च्या नंतर, मग च्या नंतर येणार थर्ड. ओके, सेकंड नंतर थर्ड येतो. या प्रश्नाचं उत्तर थर्ड आहे. ठीक आहे, पुढचं बघू. The last question, या भागातला last question. Which is the third month of calendar? Which is the third month of calendar? प्रश्न समजला का? Third month of calendar, calendar मधील तिसरा महिना कोणता? फेब्रुवारी, मे नाही, एप्रिल नाही, March is the third month of calendar. आलं लक्षात? Okay, very good. आपण या सराव प्रश्नपत्रिका 4 मधील 1 ते 25 प्रश्न बघितलेले आहेत. ही 27/7/24 ला झालेली होती. वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका हाताळायचा सराव करा, प्रश्न बघा. इंग्लिशमध्ये 25 पैकी 25 प्रश्न बरोबर येतात, मुलांचे सर्रास येतात, काही अवघड नाही. भाषेत सुद्धा येतात. बुद्धिमत्ता आणि गणितात थोडा वेळ लागतो. घटक आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो थांबतोय. Okay, good day, bye.